मुंबईमध्ये बॉम्ब स्फोटाची पुन्हा धमकी दिली गेली आहे. सुभाष सिंग नावाच्या व्यक्तीनं ही धमकी दिलेली आहे. संदीप गाडे नावाच्या व्यक्तीला गोळ्या घालून ठार मारण्याची धमकी दिली आहे. धमकी मिळताच संदीप गाडे यांनी पुणे पोलिसांना माहिती दिली आहे. कोथरूड पोलिसांकडून आता या संदर्भात तपासाला सुरुवात झाली आहे. बघा, पुन्हा एकदा मुंबईमध्ये बॉम्ब ब्लास्टची धमकी देण्यात आलेली आहे. अधिकची अपडेट आमचे प्रतिनिधी सचिन गाडे यांच्याकडून घेऊयात. सचिन, आपण पाहतोय पुन्हा एकदा मुंबईला धमकी दिली जाते. काय अपडेट, कशी ही धमकी आलेली आहे?
नक्कीच आपण बघतोय की मुंबईला धमक्यांचं सत्र काही थांबण्याचं नाव घेत नाहीये. आता पुणे मुंबई पुणे पोलिसांना आता धमकीचा कॉल आलेला आहे. सुभाष सिंग नावाच्या व्यक्तीने मुंबईमध्ये ब्लास्ट करण्याची धमकी दिल्याची सध्या माहिती मिळते. सुभाष सिंगने त्याचाच एक मित्र असलेला जो व्यक्ती होता त्याला गोळ्या घालून ठार मारण्याची धमकी दिली. एवढंच नव्हे तर त्या धमकी दिली त्याने मुंबईत ब्लास्ट करण्याची देखील धमकी दिली. अशा प्रकारचा कॉल होता. तात्काळ पुणे पोलिसांनी मुंबई पोलिसांना माहिती दिलेली आणि सगळी यंत्रणा ही सतर्क झाल्याचं आपल्याला दिसून येत आहे.
आपण पाहतोय सुभाष सिंग नावाच्या व्यक्तीने ही धमकी दिली असल्याचं कळतंय. संदीप गाडे यांनी पुणे पोलिसांना या संदर्भात माहिती दिली. कोथरूड पोलिसांकडून आता या संदर्भात तपास सुरू आहे. मुंबईमध्ये बॉम्बस्फोट घडवण्याची धमकी आहे आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर वारंवार मुंबईला धमकी देण्याचं सत्र जे आहे ते सुरूच असल्याचं आपल्याला पाहायला मिळतंय. सुभाष सिंग असं या व्यक्तीचं नाव आहे आणि एकंदरीत आपण जर बघितलं तर भारत आणि पाकिस्तान यांच्यामध्ये जेव्हा तणावपूर्ण स्थिती होती त्यावेळेस सुद्धा मुंबईला अशाच प्रकारच्या एका ब्लास्टची धमकी आलेली होती आणि आता पुन्हा पुन्हा एकदा मुंबईमध्ये बॉम्बस्फोट करण्याची धमकी जी आहे ती देण्यात आलेली आहे.